मनसे आमदार राजू पाटील यांच्या हस्ते डोंबिवली येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाचे लोकार्पण मनसे आमदार राजू पाटील यांच्या हस्ते डोंबिवली पूर्वेकडील सुनील नगर येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाचे लोकार्पण आज आठ मार्च रोजी दुपारी साडे बारा वाजण्याच्या सुमारास करण्यात आले गेल्या अनेक वर्षांपासून ही जागा पडीक होती या जागेवर गर्दुल्ले मद्य त्रास होता या जागेवर उद्यान बनवण्यासाठी स्थानिक नगरसेवक राजन मराठे प्रयत्नशील होते त्यांनी या उद्यानासाठी महापालिका प्रशासनासह मनसे आमदार राजू पाटील यांच्याकडे पाठपुरावा केला राजू पाटील यांच्या माध्यमातून साठ लाखांचा निधी या उद्यानासाठी देण्यात आला आहे या उद्यानात अद्यावत सोयी सुविधा पुरवण्यात आल्या आहेत तसेच लहान मुलांसाठी अद्यावत खेळण्या देखील बसवण्यात आल्यात आज मनसे आमदार राजू पाटील यांच्या हस्ते या उद्यानाचे लोकार्पण करण्यात आले यावेळी वै महिला वयोवृद्ध नागरिकांनी व तरुणांनी तसेच लहान मुलांनी देखील मनसे आमदार राजू पाटील यांचे आभार मानले नाही प खरं तर इथे राजन मराठे आमचे आणि ज्योतिबाई मराठे नगरसेवक माझी नगरसेवक आहेत आणि वॉर्डात खूप उत्तमरित्या काम करत आहेत आत्ताच त्यांना त्यांनी ब एक एका उद्यानाला क्रमांक एकचं बक्षीस मिळालेलं आहे त्याची निगराणी ते व्यवस्थित राहतात त्या ते अनुषंगाने त्यांनी अजून इथे एक गार्डन डेव्हलप करायचा विचार केला हा जो प्लॉट आहे प झोपडपट्टी होती ते कचरा वगैरे साम्राज्य असायचं आहे कचऱ्याचा आणि अशा ठिकाणी मला वाटतं योग्य व्यक्तीच्या वॉर्डात एकाच एका चांगल्या था, एका गार्डनचा शुभारंभ झालेला आहे ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज डोंबिवली